नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झुणक्याची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही हा झुणका पाहू शकता किती सुरेख दिसत आहे, त्याचबरोबर चवीला तर अप्रतिम लागतो. अगदी न आवडणारेही आवडीने खातील अशी ही झुणक्याची रेसिपी आहे. तर आज आपण ही जी झुणक्याची रेसिपी पाहणार आहोत ती कांद्याच्या पातीपासून कसा झुणका बनवायचा ते पाहणार आहोत. ज्यांना कुणाला कांद्याची पातीची भाजी आवडत नाही त्यांना असा हा कांद्याच्या पातीचा झुणका एकदा नक्की करून घाला. अगदी 100% खात्री आहे पुन्हा पुन्हा तुम्हाला झुणका करायला लावणार. चला तर रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत येथे शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही ते पहा. तर सुरुवातीला आपल्याला थोडंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अगदी 1 इंच आल्याचा तुकडा. आता आपण याचं वाटण बनवून घेऊया. वाटण बनवून तयार आहे. गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे. तवा गरम झाला त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, त्याचबरोबर चिमूटभर हिंग, कढीपत्त्याची पाने, त्याचबरोबर जे आपण आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण बनवलं आहे ते घालायचं आहे. मिरचीचं वाटण एक अर्धा मिनटं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचं आहे एक मध्यम आकाराचा कांदा, छान बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा हलका तांबूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांदाही छान असा भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे कांद्याची पात. कांद्याची पात स्वच्छ निवडायची आहे, बारीक कट करून त्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कांद्याची पात 1 मिनिटभर मोठ्या आचेवरती परतून घेऊया. कांद्याची पात परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद. आता पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस लहान ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 1-2 मिनिटासाठी ही भाजी वाफवून घ्यायची आहे. 2 मिनिटं छान कांद्याची पात वाफवून घेतलेली आहे. वाफवून घेतल्यानंतर झाकण काढून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. पाणी इथे मी 1 ग्लासचा वापर केलेला आहे. आता 1 ग्लास पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण इथे बेसन पीठ वापरून झुणका बनवणार आहोत. बऱ्याच वेळेला झुणक्याचं वेगळं असं पीठ बनवलं जातं.
तर आता एका हाताने आपल्याला हे पीठ तव्यामध्ये सोडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दुसऱ्या हाताने व्यवस्थित असं परफेक्ट सतत परतत राहून ह्या झुणका बनवायचा आहे, नाहीतर त्या पिठाच्या गुठळ्या धरू शकतात. तर पहा, या पद्धतीने तुम्हाला जितपत जाडसर हा झुणका हवा आहे तितपत तुम्ही इथे पिठाचा वापर करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी इथे अर्धी वाटी पीठ घेतलेलं होतं, ते संपूर्ण पीठ याच्यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं छान असा झुणका वाफवून घ्यायचा आहे. गॅस मंद ठेवायचा. तर 2 मिनटानंतर पुन्हा झाकण काढायचं आहे. छान असा झुणका आपला शिजून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा झुणका व्यवस्थित असा परतून घेऊ. आणि तुम्ही इथे पाहू शकता, अगदी झटपट बनला जाणारा कांद्याच्या पातीपासून झुणका तयार झालेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहताही येतील आणि करायलाही मिळतील. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला ही कांद्याच्या पातीपासून बनवलेला झुणका रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.